कोणाला देव दिसला का पृथ्वीच्या जन्मापासनं देव कोणाला दिसला नाही देव पाहायची गोष्ट नाही हे गाळगे बाबा सांगून गेले आणि तो दिसणार बी नाही पण बत्तीस कॅरेट सोन्यापेक्षा शुद्ध आपल्यावर प्रेम करणारे आपले आई वडील या समाजात आहेत आणि ते आपले खरे दे आई वडील आपले देव आहेत आणि फक्त आई नाही आईन आई वडील दोघही बरं का कारण फक्त आईचं कर्तृत्व श्रेष्ठ आहे का नाही कुणाला डोळे झाकतात सुंदरा दिसते कुणाला रंभा उर्वशी व सुंदरा दिसते कुणाला डोळे झाकतात सुंदरा दिसते कुणाला रंभा उर्वशी व सुंदरा दिसते नवनाटकी जगास न जानो काय काय दिसते मी डोळे झाकताच राबणारी माय दिसते वा क्या बात संसारिक बघत गेलो मनाचा अहंकार पुसत गेला कधी कधी अहंकार व्हायचा आपण भाषण करतो व्याख्यान करतो घरी गेलं की आई म्हणायची बाबू मुंगी होऊन साखर खाय हत्ती होऊन लाकडं फोडू नको त्यावेळेस संसाराच्या ज्ञानात माय आई मला पीएच डी होल्डर वाटते माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला आणि सतत चालणाऱ्या बापाच्या पायाच्या भेगईत मले यशाचा मार्ग दिसत गेला अरे गदगदून हसताना मटकन डोयवले करणारी माय गदगदून हसताना मटकन डोयवले करणारी माय दुखाचे डोंगर पेलताना सुखाचा झरा तिनस निर्माण करावा पण आखूड पॅन्ट स्लीपर चप्पल घालून जग जिंकल्याचा अभिमान मा बापानच बाळगावा अरे दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणातक्क जीवन जगायले मले मा, मा आईनं शिकवलं दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या अख्ख जीवन जगायले मले मायनं शिकवलं आणि चाळीस रुपयाचं फाटक बनेन घालून करोड रुपयाची इज्जत कशी कमवाव हे मले मा बापानं शिकव <antee paintingcado> चाळीस रुपयाचं फाटक बनेन घालून करोड रुपयाची इज्जत कशी कमवाव हे मले मा बापानं शिकवलं पाच पन्नास हजार कधी मोजले नाही एका दमाच्या हातानं मा बापाच्या मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे ते सारे प भूपाळी भैरवी कशासोबत खातात नाही माहिती आमच्या आईला पण तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे तिनं गायलेल्या तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मला झोपवण्याची ताकद आहे भगवद्गीतेचा आणि मामायचा कधी संबंध आला नाही भगवद्गीतेचा आणि मामायचा कधी संबंध आला नाही पण कर्मण्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते कर्म कराव फळाची आशा करू नका भगवत गीतेचा मायचा कधी संबंध आला नाही पण कर्म्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते आणि कोण म्हणते माणूस नशिबाच्या मागे लागते मा पाप उठल्यापासून नशीब बदलवण्यासाठी जगते आणि हे बावळ नशीब दररोज त्याच्या मागे लागते कोणी म्हणे मा बाप आमदार आहे कोणी म्हणे माबाप खासदार आहे कोणी म्हणे बाप जहागीरदार आहे कोणी म्हणे आहे कोणी म्हणे खासदार आहे कोणी म्हणे जहागीरदार आहे छाती फुटेपर्यंत हा पठ्ठ्या सांगत असतो बाप इमानदार आहे बाप इमानदार आहे मानलं रे मानलं की आमचा बाप आम्हाला गरिबी न पोचतो पण आम्हालाच माहित आहे तो त्याच्यासाठी काय काय सोसतो असतील लखोपती करोडपती लोक या जगात पण हसून दाखवा आनंदात जसा मा बाप दुःखात हसतो हसून दाखवा आनंदात जसा माबाप दुःखात हसतो कितीतरी सुंदर चेहरे हजारो नजारे पाहिले असतील काळवणलेल्या डोयान मामायच्या पण पण आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो भाऊ मातीचं घर मातीचं अंगण मातीची चूल अख्खा आयुष्य मा मातीतच कालवलं मातीचं घर मातीचं अंगण मातीची चूल अख्खा आयुष्य मा मातीतच कालवलं लोक म्हणती असतील बापाले की काय तो कमावलं अरे कमावी कसा अख्खा आयुष्य मा बापानं माणूस बनण्यातच घालवलं शेवटी नामजप करायले पूजा अर्चा करायले येळच नाही शेवटी नामजप करायले पूजा अर्चा करायले येळच नाही नैमायले तरी तिच्याच मनात मला खरा भाव दिसतो आणि मंदिरात जाणं सोडलं रे मी बी कारण उन्हानं काळवणलेल्या बापाच्या पाठीवरच मला संध्याकाळी देव दिसतो शेवटी याच माय बापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवात हा चमत्कार होऊ दे शेवटी याच माय बापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवात हा चमत्कार होऊ दे तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे पुन्हा फक्त एकदा याच माय बापाच्या पोटी जन्म घेऊ दे पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ हो धन्यवाद